बाई, काम करू करू पार माझे हात जायला लागलेत. त्यात सासरे नुसता खो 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 होतो. काय राव, माझ्या नशिबीच का आलं देवा, काय रे माझ्या नशिबी लिहिलंय तू हे असं सगळं. वैताग आलाय मला आता.
अय, काय झालं? काय एवढी फार रडायच लागली?
काय करणार मी मग?
काय झालं?
माझ्या घरी माहिती आहे ना तुला काय चालू आहे. सासरा मरणाचा खो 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 होतो, कॅन्सर आहे त्याला. आणि त्याचं नुसतं अं, सगळं खाणं पिणं सगळं जे नाही ते करावं लागतंय.
बाई,
जे कधी मी माझ्या लेकराचं केलं नाही. सांगू दे बाबा, मला बोलता पण येईना ते. यार काय करू यार घोशी, सांग राव तूच.
तर मी तरी काय सांगू, म- तुला माहिती ना माझा सासरा बी तसाच करत होता.
हा.
किती खोकायचं बाई, मला ते ती वैताग आलता त्याचा. मी शेवट त्यांना सांगितलं, एक तर तुम्ही राहायचं नाही तर मी राहील. त्यांना न- आ- मामांना बी सांगितलं आणि डायरेक्ट त्यांना म्हणलं.
अरे मग तुम म्हातारा कुठं राहिला? म्हणजे तुम्ही दोघं सेपरेट झाला, मग म्हातारा?
मी सांगितलं त्यांना, एक तर मी राहीन नाही तर म्हातारं ठेवा. बघा दोन्हीतलं कोण चॉईस करायचंय तुम्हाला बघा.
हा मग काय केलं?
मी जर माहेरी गेले तर परत येणार नाही. म- मी लगेच आयडिया केली आणि म्हाताऱ्याला नेऊन सोडायला लावलं.
हा. कुठं कुठं सोडलं म्हाताऱ्याला?
एक तर म्हणत होते पोरीकडेच नेऊन सोडा, पोरगी लगेच म्हणली नक आणि माझीच लेकर येत आणि असे डायरेक्ट वृद्धाश्रम.
वृद्धाश्रम?
हा. कुठे यांची कटकट सहन करती, तिथे करते चट.
बरोबर आहे ग तुझं. मला पण लय त्रास होतो, पण हे ऐकतीन का माझं? त्यांचा तर लय जीव आहे.
असं फिरवायचं असतं नवऱ्याला बोटावर.
असं
हा, गोल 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 गोडीत बोलून काम करायचं असतं. तू फक्त एकच म्हण, एक तर अं, मी राहीन नाहीतर ते राहते.
गोडीत बोलून का? काय?
बघा तुम्हाला कुणाला पा कुणाला पाहिजे, कोण पाहिजे तुम्हाला.
जसं तुझ्या नवऱ्याने तुला चॉईस केलं तसंच माझा नवरा मला चॉईस करेन मग.
हा, हे खरंय. आणि प्रत्येक नवरा हे बायकोच्या मुठीतच असतो.
हा. असतोच.
जाऊ का मग मी?
हो बघतेच आता.
बघ.
झालं का सुरू? आ
माणसे आले, पाणी दे ग मला थोडं.
माट आहे तिथं, हाताने घ्यावं पाणी. मी काय देणार नाहीये. मी आले की बरं तुमचा खोकला सुरू होतो.
आ, रात वय झालं, त्रास होतो ना.
वय झालं का हटकून करता?
पाणी दे थोडं. सकाळी जे जे- जेवलो नाही ना, त्याच्यामुळं मग थोडस.
मग कळत नाही का भाकऱ्या करून ठेवलं, हाताने घ्यायचं हाताने खायचं.
अरे नाही जावं तिथं आता. हं?
काठी कशासाठी दिली मग?
अगं हो आता
पाय नाही चालत तर मग काटे घेऊन चला.
अरे माझ्या लेकरासारखी तू असं नको करू. हम्म
अ लेकरू, तुमचं लेकरू एक तिकडे गेलंय सासरी, त्याला तुमची काय किव आहे ना, आणि तुम्ही म्हणा लेकरू.
अरे ती सासरवासीन लेकरू, आता तिला वेळ आहे का माझ्याकडे?
अहो सासर वाशिन का असा ना ती बरं का, पण तिने येऊन विचारायला नाही पाहिजे का तुम्हाला, कसं आहे आबा मा तुमचं, बरं आहे का, खोकला कसा आहे का, तुम्हाला बरं नसेल वाटत तर डॉक्टरकडे जाऊ. पण तसं काहीच नाही, नुसतं मलाच हे करावं लागतं.
अगं तो बे माझी माझ्या मुलीसारखीच ना बा.
मुलगी मुलगी तर नाहीये ना, सून आहे मी.
अरे पण आता किती दिवस राहिलं रे माझा जीव लावा मला थोडस, थोडे दिवस.
काय जीव लावू तुमचं, करू करूच फार माझ्या हात गेलेत. जशी आले ना लग्न करून तसं तुमचं करतेच आहे. झालं का सुरू? डोक्याला ताप झालाय ना माझ्या तुमच्या खोकल्यामुळं, त्याच्यामुळं.
अगं आता वय झालं, होणारच आहे ना त्रास थोडा. <clears throat> पाणी आण, आण थोडस पाणी आण.
अहो मग काठी कशाला दिली, जा उठावा, पाणी प्यावा. आल्या आल्या काय तुमची कटकट आहे ही दररोजची.
अगं अगं नाही उठणं होत बाय.
बाळ बीळ काय बोलायचं नाही मला, मला अजिबात तसलं काय आवडत नाही, आताच सांगते. सासऱ्याने सासऱ्यासारखंच राहावं.
काय चाललंय कालवा?
<laughs>
आप्पा
कुठं काय, काहीच नाही.
अरे थोडं पाणी दे रे बाबू मला,
जा पाणी आण.
पाणी हा आणते
आण ना.
त्रास होतो ना आता, वय झालं, खोकला होतो.
औषध घेतलं का सकाळी?
संपलं ना औषध, आता तुला सांगितलं तर तुला लक्षात नाही राहिलं मला.
मी आणतो थोड्या वेळाने, येताना आणतो मी.
बर
थांब आता पाणी प्या.
हो हो थोडस औषध आण.
पाणी. मी त्यांना तेच म्हणत होते हो की नाही का मी आणते म्हणून पाणी, तेच म्हणत होते मला की नको सुनबाई तू कशाला त्रास करती, हो ना?
हा
हो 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 जीव लावतो ना लेकरू मला.
हा हा मग सून ही मुलगीच असती ना, मग जीव तर लावलाच पाहिजे ना.
हो हो आता आहे ना स्वयंपाक झाला असला तर मला जेवायला वाढा, मग झोपतो जाऊन मी तिथं.
ते बघ ना जेवायचं दे ना त्यांना काहीतरी लवकर.
हो मी आहे ना करायला करायला स्वयंपाक रेडी आहे, स्वयंपाक ह्यालाच घेऊ म्हणजे
जा आण.
तुम्ही जीव लावता म्हणून मी राहिलो, नाही तर कशाचं काय खरं म्हातारं
ह्यांनाच खाऊ घालायचंय.
आप्पा आप्पा तुम्ही ना जास्त बोलत जाऊ नका, परत त्रास होतो तुम्हाला.
पान.
तेच तर मी त्यांना तेच म्हणते, तुम्ही बोलत नका
डॉक्टर
नाही थोडस आहे ना असलं तर जेवायला द्या, मग तिथं जाऊन झोपतो मग आपलं कोपऱ्यात.
जाऊ.
कुठं तिकडं तुम्हाला हजार वेळा सांगितले आतमध्ये बेड टाकलेला त्या बेडवर झोपत जा.
तर पडतो ना आयुष्य. अरे खोकला येतो तुम्हाला त्रास होतो रात्रीचं, मग ते नको आपलं पडतो बाहेर पटांगणाला.
आपण इथं गाडी टाकू ना, म्हणजे म नाही घरातच ठीक आहे.
जा आतमध्ये
हा
जा, भाकरी आण जा.
पाणी पाणी प्या बाबा.
हो हो
हा तेच तर ते खोकतो.
तुम्ही आराम करा बरं आता.
हो
बरं ऐका ना, मला जरा तुमच्याशी बोलायचंय, जरा आतमध्ये येता का?
हा हा बोल,
आतमध्ये या, आतमध्ये या.
हा बोल बोल बाबा तू.
आलो मी.
हो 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 हाय मी हाय हाय.
तुम्हाला पटो नाही तर नाही पटतो, त्यांना वृद्धाश्रम मध्ये टाकायचं. आणि मी थोडी म्हणते डायरेक्ट हाकलून द्यायचं, आपण टेक्निक काढू ना, सगळ्यांना असं सांगायचं की आपण त्यांना देवाला पाठवलं पंढरपूरला, आणि तसंच त्यांना वृद्धाश्रम मध्ये सोडून यायचं.
आता मी स्पष्टच बोलते, आपल्या घरा घरामध्ये ना पाहुणे यायचे बंद झाले, ते कोणामुळं? आबामुळं, कारण की त्यांचं दुखतंय म्हणून. त्याच्यामुळे मी मी तुम्हाला एवढंच सांगते, त्यांना वृद्धाश्रममध्ये टाकू, नाहीतर मीच माहेरी जाईन.
बापाला बावळ सारखं का करायली तू?
मी बावट नाहीये, पहिली गोष्ट. जे बोलते ना ते खरं बोलते.
मला ते पटत नाही बघ.
मला ते हवेत का मी हवे? मी हवे का ते हवेत ते सांगा. ते काय आयुष्यभर पूर्ण नाहीये, ते महिन्यात जातील. मी आयुष्यभर तुमच्या सोबत आहे.
ठीक आहे.
चला मग, कुठे गेली त्यांची पिशवी? येतं ना कपडे. हम्म, हे.
म्हणजे तू भरूनच ठेवले होते का?
चला
आप-
आबा, हे घ्या, अह, म्हणजे हे घ्या पिशवी.
आप्पा, तुमची लय दिवसाची इच्छा होती ना पंढरपूरला जायचं.
अरे काय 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 बोला ना, काय झालं तर? हा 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 हा.
चला आपल्याला पंढरपूरला जायचंय आत्ता.
अरे पण असं अचानक
हा मला जरा आहे दोन चार दिवस वेळ, तर म्हटलं चला जाऊन येऊ, देवदर्शन करून येऊ.
असं म्हणतो?
हा अहो
अरे पण तुम्हाला
चला
बोलण्यात काय वेळ घालता, थेट पंढरपूरला सोडा बर का त्यांना.
चला ना.
बर बर चला.
हा जा बर का.
तर तुम्ही दोघं येत आहे का आपणच जायचं?
नाही आपण तिघं जातोय.
बर बर चला. कपडे घेतले का बरं मग?
घेतलेत घेतलेत आपण.
घेतले ना, दिले ना आता.
चला.
तसे किती कपडे?
गाडी आणली आप्पा, मित्र आहे आपला.
हो हो हो.
तुम्ही पुढं बसा.
माग बसतो ना, तुम्ही दोघ जण बसा पुढं.
दोघा नाही बसतायत आप्पा पुढं.
बर.
अहो जे सांगितलंय ते करा, पुढं बसा म्हणलं की बसायचं म्हणजे बसा.
हो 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 बस. पोरांनो, अरे थोडीशी मला लगीला आलती गाडी थांबवताय काय?
हा थांबवतो थांबवतो आप्पा,
काय कटकटे बाई म्हाताऱ्याची.
अरे लगेच चालू, तिथं उतर तुम्ही.
हळू.
हा हा हा.
वैताग आणलाय म्हाताऱ्याने.
पोरीला म्हणा बस ना आतमध्ये. त्याला म्हणा बस ना आतमध्ये.
आओ बसा का ते बघायला राहता.
मध्येच थांबणार काही.
राम राम, लई दिवसाची इच्छा होती पंढरपूरला जायची. अरे अरे अरे, गाडी बी नाही पोरं बी नाही, कुठं गेली म्हणायची आता? इथं तर काहीच नाही आहे, रानात सोडून गेली मला पोरं. काय करावं आता यांना? आता इथं कोण बघायचं मला? आता अंधार पडायला लागला, कुठं जाऊ आता? इथंच पडतो गडीभर, मग बघू काय असेल ते.
लागलेलं दिसत नाही याला.
बाबा.
हा?
लागलेलं दिसायला.
काय म्हणता?
हं?
काय झालं बाबा, इकडे पडले तुम्ही?
काय झालं इकडं? काय पडले काय? कुणी काय हे केलं, पाडलं काय?
गर्दी कसली?
नाही ना, ते आता काय सोडलं पोरांनी गेले.
मला काय माहिती, थांबा बरं, थांबा थांबा थांबा, इथे
गाडीतून पडले काय?
नाही नाही
नाही ना?
काय झालं?
बघू.
सरका, कोण आहेत?
कोण आहे बघ, बघ ना कोण आहे ते.
कोण आहे? आबा आहेत.
आबायचं काय
हो आबा, तुम्ही इथं काय करताय?
छकुली, अरे तुझ्या भावाने आणि वहिनीने मला सोडून दिलं इथं.
त्यांच्या तर
काय सांगताय?
हा मला म्हणले देवाला जाऊ आपण,
उठा तुम्ही, उठा
उठव त्यांना.
आणि इथं सोडून मला गेले निघून.
उठा, उठवा.
कोण ओळखीचे काय तुमच्या?
हो माझे बाबा आहेत ते.
सासरा आहे माझा.
आता कुठं येता मला?
तुम्हाला जिथं न्यायचं तिथंच नेतो, चला.
हा
देवाला घेऊन जातो म्हणले मला, आणि इथं सोडलं बघ आयरानात आणून.
त्यांनाच देव दाखवतो.
पोरांनी सोडलं काय?
बसा बसा
हो ना हो ना, पोरांनी
काय
बसा बसा.
सोडलं.
करायचं, किरकोळ वाद झाला असेल काहीतरी.
येईन का बसता येईन?
हो येईल.
छकुली बस बा.
हो बसते.
थांब, गड गाडी चालू केली. त्यांना बघतो आता घरी गेलो. कुठे
घरीच गेले असतील ना?
तर काय माहिती कुठे गेले.
किती वेळ झाला इथं तुम्ही?
मला चांगलं तासभर झालं ना सोडलेलं. छकुली भांडण करू नका बाबांनो, गोडी गोडी घ्या जरा.
हा
उतरा.
उतरा तुम्ही आबा,
हो हो हो.
बसा तुम्ही.
कुठे आहेत वहिनी?
काय लावलंय हे? अरे लाजा वाटू द्या जरा.
या यांचीच कमी होती.
अहो आबा, कुठे गेला होता तुम्ही? आम्ही किती शोधलं तुम्हाला, आणि न असे न सांगता कोण जात का? तेच तर बरं झालं.
आता नको देखावा करूस ग, आता नको देखावाच करूस. हा, तुझ्या बापाला सोडला असता का असा आडरानात?
अगं पहिली गोष्ट मी यांना सोडलंच नाहीये, माझ्या बापाला कशाला मध्ये आणती तू?
सोडलंच नाही मग हे चालत गेले का? यांना एवढं चालायला येतंय का?
बरं ऐक, तुला एवढाच प्रॉब्लेम असेल आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ.
सगळं ऐकलंय, काय ऐकायची गरज नाही.
आबा
हो.
सगळं ऐकलंय, सगळं सांगितलंय.
आप
मंदिरात नेताय म्हणताय देवाला आणि तिथं सोडल्यात का रस्त्यात?
पहिली गोष्ट कशात सोडलंच नाही, आबा स्वतःहून गेले. आबा काय बोलते ते?
ए भांडगोळ्या काय आहे?
तुम्ही स्वतःहून गेला की नाही? काय खाली तोंड तोंड वरती करा ना, म्हणजे तोंड वरती.
ए नीट.
तोंड समोर बोल, मला वाईट बोलायला लावू नका.
एक काम करा, शंच्याने नसलं यांना सांभाळायला जमत तर मला अनाथ आश्रमात कुठतरी वृद्धाश्रमात नेऊन सोडा.
कशाला एवढी संपत्ती कुणाची आहे?
कशाला आबा त्यांना नसं ना जमत, हिस्सा करा या घराचा आणि जमिनीचा.
वाटणी करा,
पाच एकर माझ्या नावावर, म्हणजे आबाच्याच नावावर राहू द्या.
हा
घराची वाटणी करायची डायरेक्ट.
हो.
हे सगळं मानसीमुळे झालंय.
अरे तू का शेण खात होता का?
लाज वाटते का बायकोचं नाव घ्यायला?
आणि तुझं तोंड काय शिवलं
कारण माझ्या पोटचा गोळा
अगं बास
होतं का?
असून मला
झाले नाटक तुझे, बास.
अरे पोटच्या बापाला, पोटचा पोरगा रे तू, एवढं तर भान ठेव.
अरे कष्टाचं का माझ्या हे चीज. आहो
अरे ज्याला बाप नाही ना त्याला विचार तू.
आहो रात्र राब राब राबलो का मी, रक्ताचं पाणी केलं आणि हे सगळं तुमच्या हवाली केलं. आणि मला ऐराणात सोडून देवाला घेऊन जातो म्हणले ना, ऐराणात सोडलं. अरे कुत्र्या मांजराने खाल्लं असतं का मला रात्रीचं, ही माझं लेकरू येत नाही तर. हं?
रात्री म्हाताऱ्याने कुठं जायचं होतं?
अरे हा जावाई, हा जावाईने मला लेकरासारखा जीव लाव.
आप्पा चुकलं माझं, माफ करा मला.
काय बघा बाबा, नाही तर मला आहे ना वृद्धाश्रमात नेऊन घाला.
नाही.
नाही, ह्याच्या पुढं म्हाताऱ्याच्या केसाला जरी काही त्रास झाला, हात थरथर कापतोय, तुला कापायला वेळ नाही लागणार.
पण ते वाटण्या वगैरे नको करू ना, म्हणजे आम्ही सांभाळतो ना, कशाला वाटण्या ते?
हा ना, आता वाटण्याचा विषय निघाल्यावर तू बोलणारच, हे बोलणारच, मला माहिती होतं.
वाटण्या झालंच पाहिजे.
काय वाटण्या?
हा,
मला तुमच्यासोबत बोलायची इच्छा सुद्धा नाही.
तुला सांभाळायला येत नसेल ना तर मी मा- माझा बाप सांभाळते. वाटण्या झालाच पाहिजे.
कशाला कशाला म्हणजे आम्ही सांभाळतो ना, चांगलं खाऊ पिऊ घालू, पुरणपोळी, आमटी, भात सगळं खाऊ घालतो.
अरे भाजी भाकरीच घाला मला, दोन टाइम काय लागत मला?
भाकरीच घालणं तुझ्याच्यानी होईना.
हं?
अर्धी कोर खाते ते आता, अर्धी कोर चार दिवसाचा पाहुणा आहे.
अरे राहिले किती दिवस माझे, बळच एक दोन तीन वर्ष जगल. हं?
आबा असं काय म्हणू नका तुम्ही.
अरे मग आता काय करते सांग बरं. हं?
तुला तर कळायला पाहिजे.
एक तर तब्येत ठीक नाही राहत, खोकला आला यांना त्रास होतो माझा, बाहेर पटकनाला झोपतो. हं?
तुझ्या अपेक्षा होती.
आबा खरंच माझं चुकलं, मला माफ करा, मी खरंच परत नाही असं करणार, खरंच चुकलं,
अरे माझ्या पोटच्या पोरीसारखा जीव लावला का तुला, आणि माझ्या ही वेळ आणली तुम्ही मला ऐराणात सोडलं.
माफ करा आबा मला.
अरे माझ्या पोरीला जेवढा जीव लावला तेवढा तुम्हाला लावला मी. हं? अरे एकुलत एकुलत एक पोरग
दगडाची काळजी आहे.
नाही खरंच चुकलं माझं, मी परत खरंच असं कधी करणार नाही.
माझं ऐराणात सोडलं मला रात्रीचं तुम्ही. काय माझी अवस्था, अरे तुमच्यासाठी काय नाही म्हणून केलं मी,
नेमका काय प्रॉब्लेम आहे तुझा? प्रॉब्लेम काय आहे मला सांग.
तू सांग ना ग.
यांच्यासाठी काय म्हणून नाही केलं आणि मला ऐराणात सोडले. जावई तुम्ही नसता आला तर मला कुत्र्या मांजराने खाल्ला असतं.
काय झालं?
मी काहीच नाही, मानसीला आप्पांचा त्रास व्हायचा,
काय त्रास होता?
अरे पण तू माझ्या पोटचं लेकरूच ना.
काय त्रास होता?
तेच आप्पांचं दुखणं वगैरे ते तिला पटत नव्हतं.
तुमच्या बापाचं काही दुखत नाही?
अरे औषध टायमाला दिले तर खोकणार बी नाही ना, मी औषध सुद्धा द्यायनात मला.
तुम
मग आता खोकला आल्यावर काय करू?
चुकलं माझं, मी नाही करणार परत असं. खरंच आबा खरंच माफ करा मला. एकदा एकदा परत तुम्ही मला तुम्हाला मुलीची सारखं, मी खरंच तुम्हाला माझ्या बापासारखं सांभाळा ना आबा. खरंच चुकलं माझं,
काय नाही, काय लागत रे मला या वयात, काय लागत दोन टाइम भाकर.
आबा शांत व्हा.
खरंच चुकलं.
आप्पा माफ करा मला आप्पा, चुकलं माझं,
अरे कोण आहे तुझ्याशिवाय मला?
माफ करा.
हो नाही बाई, तुम्ही रडू नका बरं, खरंच चुकलं माझं. खरंच मी खरंच तुमच्या वडिलांना माझे वडील समजून सांभाळन, तुम्ही रडू नका बरं.
लहानाचं लय मोठं केलं आप्पा तुम्हाला.
पाहुणे माफ करा, यांना आता नाही त्रास द्यायची, पश्चाताप झाला हो त्यांना या गोष्टीचा. बा चकुली अधून मधून येत जा भेटायला ना.
हो आबा.
आबा तुम्ही चला परत, सकाळपासून तुम्ही काहीच खाल्लं नाहीये. खरंच माझं चुकलं, खरंच माफ करा.
तुमचे लय उपकार झाले घेऊन आलात मला.
चला उठा चला.
उठा उठा हळूच.
ए जाग यांना घेऊन जीव बीव
चला चला, हा हळूच.
पाहुणे तुम्ही पण जेवल्याशिवाय जाऊ नका.
आलो मी, मला जरा घेतो.
आहो तुम्ही पण ना जेवायला चल ग, हळूच.
आलो.
दाजी माझं काहीच नाही हो.
काय प्रॉब्लेम आहे?
मग माणसेला त्यांचा त्रास व्हायचा आणि तिनं मला आड घातली, एक तर आप्पा नाही तर मी, म्हणजे ती. मी काय करणार?
अरे पण तुझा बाप आहे रे, चार दिवस जगताय ते म्हातारं. अरे मला सांगायचं, मी घेऊन गेलो असतो, पण रस्त्यात सोडणे तुला योग्य वाटतं मला एक सांग.
नाही नाही दाजी, चुकलं माझं, मी परत असं नाही करणार. आणि जरी कधी अशी वेळ आली दाजी, बायकोला सोडेल पण आप्पांना परत नाही सोडणार कधी.
परत केला तर दोघांना पण तेवढं सांभाळलं पाहिजे. बायको पण तेवढीच आहे तुला, बाप पण तेवढाच आहे तुला. असं नाही म्हणत मी बायकोला सोडून बापाला जर, पण बाप तू देवाची भक्ती कितीही कर रे, देव नाही पावणार तुला, तो बापच पावणार आहे उद्या. चल जेवण करून घेऊ. बनवलंय का? का ह्याच दुखात बसला होता?
आहे केलंस करेल या.
मोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat.